इथं मिक्सर आहे, त्याच्यावर भांडा आहे, इथं कलिंगडा खाप आहे, इथं पातेलं आहे, याच्यात ज्यूस काढणार आहे आम्ही. तर तुम्ही बघू शकता आहे
मी ज्यूस कसा बनवत आहे.
मी ज्यूस कसा बनवला आहे. Hello friend, मी आता इकडे कट करायला लागलेला आहे.
hello friends, हॅलो फ्रेंड, आम्ही इथं कट करायला लागलोय.
आता आम्ही कलिंगडाचा
याचा रस बनवणार आहे, बनवणार आहे, बनवणार आहे. बघा.
Hello friend, my name is Shivraj Balutaj.
Abhiraj, my name is Abhiraj Ashok.
तर आता बघा, आम्ही तुकडे करायला रस बनवायला लागलो आहे. आता ती तुम्ही बघू शकता. तुकडे करून घेतले ती छोटे छोटे बारीक. आता आम्ही ज्यूस बनवायला लागलो आहे.
तर तुम्ही नक्की रेसिपी बघा.
तर तुम्ही नक्की रेसिपी बघा.
तर ही आम्ही मिक्सरमधून ज्यूस फिरवून काढणार आहे, बारीक करून घेणार आहे.
तर आम्ही आता मिक्सरमध्ये ज्यूस बारीक करणार आहे, ज्यूस बनवणार आहे. नक्की बघा. चला आता आपण बारीक करून घेऊया.
तर बघू शकता हे किती बारीक झालं. नाही झालं अजून बारीक.
बघा, ज्यूस झालेला आहे.
बघू शकता इकडे ह्यांनी ज्यूस करून कसा मस्त असं सुंदर असा ज्यूस बनवलेला आहे. कशी वाटली याची रेसिपी नक्की कमेंट करा आणि त्याच्या या रेसिपीसाठी सर्वांनी व्हिडिओ कंप्लीट आणि पूर्णपणे बघा आणि सबस्क्राईब नक्की करा.
Hello friend, मी आता इकडे कट करायला लागलेला आहे.
hello friends, हॅलो फ्रेंड, आम्ही इथं कट करायला लागलोय.
आता आम्ही
याचा रस बनवणार आहे, बनवणार आहे.
चला आता आपण बारीक करून घेऊया.
तर बघू शकता हे किती बारीक झालं. नाही झालं अजून बारीक.
मी बाबा आहे. मी तुझा दोस्त आहे. मी तुझा दोस्त आहे. मी तुझा दोस्त आहे. मी तुला गावात नेतो. मी तुम्हाला गावात नेतो. खायला चालतो. खायला चालतो.
तुला कपडे घालतो.
हा?
कपडे घालतो.
तुला कपडे घालतो. तुला कपडे घालतो.
तुला खेळवतो.
तुला खेळवतो.
सोड त्याला.
सोड त्याला. तुला कपडे घालतो तर काय रे अजून? तुला खेळवतो.
सरकतो आम्ही.
तुला आंघोळ घालतो.
तुला आंघोळ घालतो. तुला आंघोळ घालतो.
तुला गाणी शिकवतो.
तुला गाणी शिकवतो.